काय आम्ही मोदक करायला लागलोय आता. हे बघा सागर कसा लाटतोय निवड आहे का बघा.
<laughs> असं नसतं.
असं नसतं करा.
आता गणपती बाप्पाला निवद करायचा आहे. निवद म्हणजे गणपती बाप्पाला करणार आहे मी मोदक. तर काय होतंय, जरा चिटकतंय माहिती आहे का?
माहिती आहे की.
तर माहितीनुसार तर मी पहिल्यांदाच मोदक करतोय गणपती बाप्पाला. तर आमचे कॅमेरामन कॅमेरामन कॅमेरा फिरवा माघारी, बोला जरा तिथं कॅमेराला, मी जरा लाटतो तिकडं फिरव की.
लाटा लाटा. इकडं मोंट्या बसलाय आणि तिकडल्या दारात जिमी बसली.
मोठे नाही, त्याचं नाव काय आहे?
काय बी असू दे, आपण मोंट्या म्हणायचं. तिकडल्या दारात जिमी बसली.
आधी असं गोल करायचं मग मी तुला सांगतो.
होय.
गो गोल केलेलं मोडलं, मी गोल केलेलं मोडलं
तर मी हा
<laughs>
आणि पुन्हा म्हणतो गोल कर.
मग असं पिठात मळवायचं, म्हणजे असं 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 खटखट करायचं आणि असं ठेवायचं बघ, असं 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 ठेवायचं आणि मग असं प्रेस दाबायचं.
हा. अच्छा. हा, ठेवायचं. हा, पुढं. <laughs> I I हो.
बस असं गोल होतं. असं गोल झालं की
त्याला पीठ लावा, ती काढा ती चिटकन खाली पीठ लावा त्याला.
कोणाला
त्याला
हां
बघा चिटकते का खाली.
कसलं भारी त्या दिवशी तिथं लाटत होतं चपात्या. याला साधं ही लाटा याला मोदकचा निवड.
हा, बघा की तर.
अगं कधी केलं नाही मी, तर पहिल्यांदाच करतोय मी.
होय. किती पीठ तरी चिमट चिमट टाकतात तर.
आता तर चिमट तर बसा ना मी.
विकत घेतल्यावर टाकतात पीठ बी तिथं टिम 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 टिम.
काय बारीक करायचं किती मोठं करायचं,
तेवढंच करायचं बस, एवढंच बस.
कसं बेलून धरतात. बासकी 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 हो बासकी.
पण ते गेलं पाहिजे की आत बसलं पाहिजे ते.
बसतंय तका मम्मीने बघा हाताने केलं.
असलं माझ्या पुढे करते बाई, मी किती वेळा केलंय असलं.
चिटाकलं का नाही तका?
एकाच मोदक तर भरून दाव.
<laughs> गा गणपतीची आरती चालू झाली, आपली गणपतीची आरती करायची.
मोदक केल्यावर.
मोदक केल्यानंतर ना गणपती बाप्पाला मोदक पाहिजे. गणपती बाप्पा नाही तर माझं कान कापतील असं बारकेपणी मम्मी म्हणायची मला.
होय. होय.
मम्मी आपण किती दिवस झालं, आपलं किती वर्ष झालं आम्ही गणपती बसवतोय? होय का?
दहा पंधरा वर्ष झाली.
दहा पंधरा वर्ष आम्ही सलग गणपती बसवतो दरवर्षी. आणि दरवर्षी आपली एवढीच मूर्ती असते गणपती बाप्पाची, आहे का नाही?
हो.
गणपती बाप्पा तर खुश होते ना मोदक तुझं बघून.
<laughs> मग काय.
तर असं भरून घेतलंय,
मोडू काय नका आता.
ठीक आहे, असं भरून घेतलाय. तर आता ह्याला काय करतो, जो
त्यात त्यात काय काय ते सांगा की.
ह्यात खोबरं आहे, साखर आहे का गुळ आहे?
साखर आहे, साखर आहे.
<laughs>
साखर आहे ह्यात. विशेष म्हणजे मला करताच येत नाही, त्यामुळे मी पहिल्यांदा करतोय. असं असं तोंड असं मिटवून घ्यायचं बरं का.
करता येत नाही त्यामुळे पण.
तोंड मिटवून घ्यायचं.
अगं मोदकाचं तोंड मिटून घ्यायचं
मग असं म्हणजे तोंड मिटून मला तुझं तोंड
ते मोदक फुटल बरं का, अख्ख्या तेलात होईन.
नाही होणार. मम्मीचं बघ कसला गोल मोठं नाही, मम्मी सारखंच आहे. तर
मम्मी सारखंच आहे.
आमची मम्मी गोल मोठलच आहे. तो तिकडली आरती झाली, आपण आरती करून घ्या पटापटा पटा. गणपती बाप्पाला मोदक करून घ्या.
अजून जास्त भरा त्यात. भरा.
तर आता एवढं असं मोदक करून झाले. तर मम्मीने घेतली कढाई. आता मम्मी काय करते, तू तळ तळून घेते कसं करते?
तळून घेते का?
बर, तळून घेते का?
हम्म.
तर इथं लाईट लावली कारण की कमी पडतो उजेड इथं थोडा, आहे का नाही? चेहरा वगैरे नाईटला शूट करताना चेहरा वगैरे क्लिअर दिसत नाही. तर आमच्या इथं कंटिन्यू पाऊस चालू आहे का, असा बारीक बारीक झिमझिम चालूच आहे. ठीक आहे. आणि पलीकडे आपल्या गणपती बाप्पाची गाणे वगैरे लावले आहेत मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवतो. जिम इकडे बसले, स्वीट इकडे बसले, होम थिएटर टी व्हीला गाणे लावल्यात. आणि आपल्या गणपती बाप्पाचा थोड्याच वेळात आपण करणार आहे आरती. आरती झाल्यानंतर ना आपण करतोय आता सध्या मोदक. मोदक झाला की आरती करून घेऊया, आहे का नाही? काय केलं, बाहेर टाकले का?
मग काय करायचं अडचण.
बर, तर एवढाच मोदक केलंय. ह्यातलं म्या काय केलं आणि मम्मीने काय केलं, आहे का नाही मम्मी? म्हणजे तू तळून घेते का सगळं? बरं, तळूनच घे, चांगलं लागतात. तर तेल ओतून घेतलं बरं का इथं त्यांनी. बागन का तेवढ्या तेलात मम्मी?
हा.
बघतंय का? तर चला, मोदक असं मस्तपैकी छानस पद्धतीने आता सध्या आपण हे पिठामध्ये आणि काय काय वापरलंय मम्मी आपण? होय, हां,
खोबरं, अं, साखर, इलायची,
बर, हां
अं, काजू बदाम,
हां,
अं, ह्याचं मिश्रण केलं तयार.
तयार केलंय का?
हा, आणि
आणि आता काय केलंय, ही आपले कशाला घेतलंय, तळ्याला काढायला का?
कणिक मळून ते तळ्या काढायचं.
बरं, हे कणिक घेतलं का?
हम्म.
बरं, आता गॅस गरम होतोय काय? गॅस चालू आहे. गरम झालं की आपल्या कढईमध्ये आपलं टाकायचं. शेंगदाणा शेगडीत साबुदाणा तसंच आहे का? खाल्ला नाही तो उपवासाला?
नाही खाल्लं.
आज होता मम्मीचा उपवास, त्याच्यामुळे काही खिचडी त्याने एवढी खाल्ली नाही. तर ही भाजी कशाची केली तो?
पालक.
होय. तर
ते केलाय तो असा असतो का मोदक?
कुठे बघू, असू दे की मला, मी पहिल्यांदाच केलाय ग, मला काय असं येतं, एवढा येतो का परफेक्ट? तसं तुम्हाला येतो तसं मला येणारच नाही ना. बरोबर आहे ना मंडळी? खरं सांगा बरं. त्यांना येते तर आपल्याला येत नसते, तरी तरी शिकायचं तसंच हळूहळू शिकून घेतोय.
झालं वाटतं बहुतेक तेल, तेलचा आवाज येतोय गरम झालेला. तर तिकडं तर गाणी चालू आहे इथं. आता लगा इथून बंद करतो, झाला बंद. तर चला मम्मी करते का बेव आता काय करते बरं का, कुठे गेलं आता करते बरं का. मी वाकडं तिकडे केलेलं मम्मी जरा सरळ करते, म्हणजे ज्याने की फोटो नाही आहे का नाही मम्मी?
हम्म.
हा मस्तपैकी आता तळून घेते.
हम्म.
तळून घेतलं की काय करते, सोडलं का एक टिपका सोडला का, होतंय का बघायला?
हा. हा.
बर तेल तापले ती का बघायला केलंय का?
तेल तापले का बघायला.
तर सोडलं इथं आपण मस्तपैकी एक मोदक सोडलाय. मी बी सोडतो, मी पण सोडतो आता मोदक असा.
हम्म. उळून घ्यायचे.
अच्छा नाही पोळत,
इथं शेंडीला असं वर धरायचं ना, असं सोडायचं.
शेंडीला धरायचं आहे. आम्ही बिगर शेंडीचे धरले, आता शेंडीला धरतो, सोडतो. शेंडीला धरून असं सोडलाय. किती बसते त्यात
बस तेवढं सोड सोड तेवढं.
एवढं आता तळून घेतो मस्तपैकी, आणि तळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतात कसं झालं मस्तपैकी, आहे का नाही?
हम्म.
बघा आता असं मस्तपैकी तेलात तळून जवळपास आपलं पकलेत, पकलेतच ना का शिजलेत?
हा. शिजले.
शिजल्यात किंवा पकल्यात, हे दोन्ही पण झालेत असते मस्तपैकी. बघा तेलात कसं मस्त आणि वास बी मस्त येतोय.
हम्म.
हम्म तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही बी गणपती बाप्पासाठी काय काय असं स्पेशल बनवलंय. स्पेशल म्हणजे गणपती बाप्पासाठी वेगळं आहे ना. तर इकडे तळून झाल्या तुम्हाला दाखवतो. हा ते हो काय असं कढईमधनं काढलं आणि असं कुरकुरीत झाले. आता बाकीचे एक एक सोडायचं आहे का नाही, झाले का?
हम्म.
तर काय करूया, एक एक आता मी घेतो, असं मोदक घेतो आणि आपल्या कढईमध्ये असा सोडतो. असं सोडला. आता हे दुसरा टप्पा आहे का नाही, हो असं सोडतो. मोदक रेडी झालेत. आता एवढं मोदक तळून सगळं झालं की आपण गणपती बाप्पाची करूया आरती, आहे का नाही मम्मी?
हम्म. आरती करूया, मग गणपती बाप्पाला मोदक दाखवूया, आपण पण खाऊया.
हा बर
गणपती बाप्पामुळे आपल्याला पण खायला मोदक मिळते.
हाय
आधी मध्ये कोण करतं, फक्त चतुर्थीला हे करतो आपण, असं सहसा नाही करत.
हा तेच की. हा
आता गणपती बाप्पा आल्यामुळे आवर्जून करतो त्यांच्यामुळे.
आवर्जूनच माणसं खात्यात ना,
हा, त्यांच्यामुळे आपल्याला पण खायला भेटतंय.
असं नवीन नवीन खायला कधीतरीच भेटतं की असं सणानुसारच भेटतं ना.
दिवाळी आले तर दिवाळीचं लाडू, चिवडा, करंजा, ककडी, ककडीच म्हणते आपल्या काय बासोडी तसलं काय म्हणतात, हा अनारसे.
शंकरपाळी, अनारसे.
आता बघा असं मस्तपैकी दुसरा टप्पा चालू आहे. आता ही तर पहिलं घेतलं तळून, आता इकडं तळून घेतलं की झालं. तर बघूया आजच्या दिवस स्वीटीला अडचण आहे, तर उद्या बघूया स्वीटी काय करते नवीन वेगळं गणपती बाप्पासाठी म्हणते बघू मी करते मी करते. तिला येतं का पण खरं?
आपल्याला नाव ठेवून गेली, कसलं करताय तुम्ही म्हणून, मोठंच करताय म्हणली, छोटंच करताय म्हणली.
हम्म.
आणि मग बघूया उद्या काय करते ते.
स्नेहल, अय स्नेहल इकडं हो का दुसरा टप्पा झालाय. आता हे शेवटचं सोडल्यात आपण.
एक पण फुटलं नाही. तू म्हणली होती की फुटणार आता ही शंभर.
कोण म्हणलं फुटणार? हीच म्हणत होता फुटणार.
तू मग अशी म्हणली की तू भर तू भरलेलं, तुम्ही भरलेलं म्हणजे फुटणार, एक पण फुटला नाही.
मग असे बघ
ही म्हणलेलं सगळं फुटन.
अग पण शेवटी मी भरलेलं फुटलं नाही, एक बी नाही.
तू म्हणली त्यांनी भरलेलं फुटत असतं, तुम्ही भरलेलं फुटत नाही.
कळलं का? इकडं बघ इकडं म्हणत होती फुटतील तुमच्याकडनं.
आता बघूया उद्यापासून काय बनवते गणपती
बरं बघू
होय.
बाप्पा.
गणपती बाप्पासाठी स्पेशल काय करते बघू. तर हिने रेसिपी काढून ठेवल्यात बरं का इंस्टाग्रामसाठी, तर काय करते बघूया.
काय करायचे मोदक
हा इंस्टाग्रामवरच्या रील्स काढून ठेवल्या तिने, बघूया काय करते.
इंस्टाग्राम वरच्या.
होय मम्मी
हा,
चला मस्तपैकी. आऊ मम्मी कस काय आज ती
हे हे जी पाच राहिलेत ना मोदक शेवट तळ्यात त्याचं तिने बनवले ते.
म्या केलेले हा माझं आहेत काय बघ, एक बी फुटलं नाही.
हा, एक बी नाही फुटला,
बघ गणपती बाप्पा माझ्यासाठी खुश आहे.
एकाला रेस नाही आली.
आता गणपती बाप्पा पशी आणलेत आपण मोदक, तर गणपती बाप्पाची आरती करून घेऊया आणि मग गणपती बाप्पा पशी ठेवूया प्रसाद मोदकाचा. होय मम्मी चला घेऊया आरती करून आपण गणपती बाप्पाची.
हम्म. चल.
तुम्ही बिया गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. गणपती बाप्पा मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, गालिंग लोटांगण वदीन चरणा, डोळ्यान पाये रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन.
मोरया करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची घालीन लोटांगण वंदीन चरणा डोळ्याने पाहिलं रूप तुझे प्रेमे आलिंगन रंगभूषण.
तर गणपती बाप्पाची आरती झाली, तुम्ही बी सगळ्यांनी आरती घ्या. चला मम्मी आरती घे मला आणि तू सगळ्या देवांना आरती घ्या मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया. तर चला मोदक कसं केलेलं वाटलं कमेंट करून सांगा. चला व्हिडिओला एंड करतो. गणपती बाप्पा मोरया.